दादा, इथूनच चालत जा ना, व्हिज्युअल चांगलं मिळेल. नाही, फार लांब नाही.
मग मला 2 मिनिटात बैठक आहे, ते करून येतो तुमच्याकडे. आलो.
झाला काही मतदारसंघ.
नाही, बराच वेळ चर्चा झाली, पण ती सर्व चर्चा ही विकास कामावर जास्त होती. माझ्या मतदारसंघामध्ये दोन मोठे नॅशनल हायवे तसंच एक आता 6 लेन सुरत चेन्नईचा नॅशनल हायवे हा जाणार आहे आणि त्याबद्दलची चर्चा व मतदारसंघातलेच विषय हे मी त्यांच्याशी बोललो.
आपण सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी आपल्या सर्वांचे कार्यक्रम आदरणीय केंद्रीय मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब यांचं इथे आगमन होत आहे.
आणि मी जसं मगाशी सांगितलं, नेहमी नेहमी ते मदतच करत असतात. फार कमी नेते असे असतात जे विरोधातल्या एखाद्या आमदाराला सुद्धा नाहीतर नेत्याला मदत करतात, त्यात एक गडकरी साहेब येतात आणि त्यांनी मदत करण्याची भूमिका इथं घेतलेली आहे.
त्याचप्रमाणे ज्यांच्या सहकार्याने आणि सहयोगातून हा कार्यक्रम होतो आहे असे AMP ग्रुपचे संचालक हेमंत कुमार शर्माजी, त्याचप्रमाणे ARCचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि आपण सर्व मान्यवरांच्या त्यांचं सर्वांचं मी मनपूर्वक आपलं स्वागत करतो.
संभाजीनगरमध्ये आज भाजपनं आंदोलन केलं आदित्य ठाकरेच्या कार्यक्रमाच्या तिथे. दिशा सालियन यांचे फोटो घेऊन आंदोलन होते. काल पंतप्रधान मोदींच्या कार्यक्रमात ठाकरे गटाने केलं, आज ठाकरे गटाच्या कार्यक्रमात भाजपने केलं.
आता भाजप कशाचं आंदोलन करते आणि कुठं करते हे सुद्धा त्यांना कळत नाही. वरून आदेश आला की इथं नाचत बसायचं. आता या Maharashtra मध्ये सामान्य कुटुंबातल्या महिला सुरक्षित नाहीत, त्याच्याबद्दल बोलण्याऐवजी तुम्ही कुठलं तरी असं काल्पनिक एक प्रकरण काढता आणि तिथं तुम्ही आंदोलन करता.
आजच्या या कार्यक्रम प्रसंगी आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय केंद्रीय मंत्री श्रीमान नितीनजी गडकरी साहेब यांचं आगमन झालं आहे.
हे भाजपच्या कार्यकर्त्याला सुद्धा कळत नाही की कसं आंदोलन करायचं आणि कशाचं करायचं नाही.
सर्व बंधूंना विनंती
त्यामुळे त्याबद्दल आपण काय बोलणार?
कंगना राणावत यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं की शेतकरी आंदोलनादरम्यान महिलांवर रेप झालेले होते मुलाखती.
करतो की त्यांनी जोरदार टाळ्यांनी आपण या नितीनजीचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे ज्यांच्या सहयोगातून हा कार्यक्रम होत आहे असे AMP ग्रुपचे संचालक डॉक्टर अतुल्य कुमारजी शर्मा आणि त्यांची संपूर्ण टीम इथे उपस्थित आहे.
एक तर त्या कलाकार आहेत, त्यांना राजकारणाचं काय माहिती, आता खासदार झालेलं आहेत, ज्या गोष्टीची माहीत नाही याबद्दल तुम्ही कसं बोलू शकता?
त्यांचं सुद्धा आपण इथं टाळ्यांनी स्वागत करावं.
मी कंगना रनौतचं जे काही स्टेटमेंट आहे त्याचा निषेध करतो आणि कुठेतरी सरकारकडनं, भाजपकडनं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी विनंती सुद्धा करतो.
त्याचप्रमाणे नागपूर शहराचे जिल्हाधिकारी डॉक्टर मृत्युंजय चिंचणकर सर हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे दक्षिण नागपूरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय मोहनराव देशमुख हे सुद्धा इथे उपस्थित आहेत.
दादा, राज ठाकरे मराठवाड्यात दौऱ्यावर होते, विदर्भात देखील त्यांनी दौरा केला. कशा प्रकारे बघता तुम्ही त्यांच्या या दौऱ्याकडे?
आजच्या कार्यक्रमाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या निधीमधून नागपुरातील गरजू दिव्यांगांना आपण सोलराईज मोटराईज ट्रायसिकलचं वाटप करण्याचा सोहळा आज आपण करतो आहे.
मी फक्त त्यांना विनंती एवढीच करेल की भाजप नेहमी नेहमी पक्षाचा वापर हा दुसऱ्या पक्षाची मतं कमी करण्यासाठी नाही तर विभाजन करण्यासाठी करते. तुमच्या पक्षाचा तसा वापर होऊ नये. तुम्ही संविधानावर आणि मराठी अस्मिता, Maharashtra धर्मावर विश्वास ठेवणारे एक नेते आहात.
ही भेट सर्व दिव्यांग बंधूंना
त्यामुळे भाजप तुमचा फक्त वापर करून घेईल मतं खाण्यासाठी.
पुष्प देऊन त्यांच्या टाळ्यांच्या रूपाने आहे.
ती गोष्ट फक्त होऊन देऊ नका एवढी विनंती तिथं मी करेल.
नागपूरच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना प्रश्न विचारला होता की Maharashtra च्या पुरोगामित्वाचा उलटा प्रवास सुरू झाला का? तर त्यांनी हो म्हटलं होतं. त्याला कारण त्यांनी शरद पवार यांना जबाबदार धरलं की त्यांनी राज्यात जातीय राजकारण सुरू केलं.
आता कसं आहे की राज ठाकरे साहेब कधीतरी भाजपच्या विरोधात बोलतात, कधीतरी बीजेपीच्या बाजूला बोलतात.
सर्वांनी
पवार साहेबांच्या विरोधात बोलतात, पवार साहेबांच्या बाजूने बोलतात. त्यामुळे त्यांची भूमिका ही नेहमी नेहमी बदलत राहिलेली आहे आणि हीच भूमिका बदलत राहिल्यामुळे त्यांच्याकडे एकच आमदार आहे, एक महानगरपालिका नाशिकची होती, परत तिथं कुणीही त्यांचं निवडून आलं नाही. याच्यावरूनच कुठेतरी त्यांच्यावरची विश्वासार्हता ही कमी होत चालली आणि पवार साहेबांवर ते आज बोलत आहेत. पूर्वी ते मोदी साहेबांबद्दल बोलत होते, मग मोदी साहेबांबद्दल जे जे काय गोष्टी बोलल्यात त्या आत्ता उलट ते का बोलतात हाही प्रश्न आपल्याला तिथं करता येईल.
दादा thank you.
Madhukar Ralebhat यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तुमच्यावर एकाधिकारशाहीचा आरोप केलेला आहे, दुय्यम वागणूक देता तुम्ही कार्यकर्त्यांना.
एकतर एखाद्या महत्त्वपूर्ण व्यक्तीबद्दल तुम्हाला विचारायचं असेल तर विचारा, त्यांच्याबद्दल जर तुम्हाला खूप खोलात जाऊन विचारायचं असेल तर सामान्य लोकांना विचारा, मग ते तुम्हाला जे काही जे सांगायचे ते सांगतील. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या मतदारसंघामधला एखादा महत्त्वाचा प्रश्न नाही या राज्याचा महत्त्वाचा प्रश्न असेल तर त्याला मी उत्तर द्यायला तयार.
बरं, पार्थ पवार तुमच्या मतदारसंघामध्ये फिरत आहे,
पण सर, तो म्हटला की तुमच्या
हे चांगली गोष्ट आहे, मोठे नेते आहेत, ते फक्त माझ्याच मतदारसंघामध्ये फिरतील असं नाही, अख्ख्या Maharashtra त फिरतील. त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचे नेते वेगळे आहेत. नेते जसं सांगतील, नाही तर नेत्यांनी सांगितलं नसलं तरी जिथं कुठं ते फिरतील तो शेवटी त्यांचा अधिकार आहे. शेवटी मोठ्या नेत्यांना आपण काय बोलणार.
म्हणजे निवडणुकीची तयारी तर सुरू नाही केली त्यांनी.
नाही, आता मी एक तुम्हाला सांगतो, माझ्या विरोधात कोणाला उभं राहायचं त्यांनी राहावं, किती लोकांना मतं खाण्यासाठी उभं करायचं करावं, काही केलं तरी तिथे असणाऱ्या लोकांवर माझा विश्वास आहे. कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलं, त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भिडायला तयार आहे.
एक चर्चा अशी आहे की तुम्ही बारामतीमध्ये पण जाऊ शकता आणि अजित पवारांच्या विरुद्ध लढू शकता.
कर्जत जामखेड मी कधीही सोडणार नाही, काही झालं तरी कर्जत जामखेडमधूनच लढणार आणि लोकांच्या आशीर्वादाने, लोकांच्या पाठिंब्याने मला हाही विश्वास आहे, गेल्या वेळेस जी लीड होती ती लीड अधिक त्याच्यामध्ये वाढलेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
काल तुम्ही एक महिला मेळावा घेतला कर्जत जामखेडमध्ये, एक मोठा प्रतिसाद मिळत आहे. इकडे मोदींचा एक वेगळा मेळावा आणि तुमचा वेगळा मेळावा, तुलना कशी कराल तुम्ही त्या दोन्हीमधला फरक?
आणि तुलना एकच आहे, माझ्या मेळाव्यामध्ये प्रेमाने माझ्या सर्व बहिणी आल्या होत्या, मोदी साहेबांच्या मेळाव्यामध्ये 500 रुपये देऊन आणल्या गेल्या होत्या. पण काल मेळाव्यामध्ये, मोदी साहेबांच्या मेळाव्यामध्ये आपण जर बघितलं तर एक स्टेटमेंट फार जबरदस्त होतं. त्यांनी सांगितलं, महिलांवर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला सोडू नका आणि त्या व्यक्तीला जो कोणी मदत करत असेल त्याला पण तुम्ही सोडू नका. त्याचा अर्थ या सरकारवरच मोदी साहेबांचा विश्वास राहिलेला नाही, कारण का हे सरकार काय पद्धतीने गुंडांचा वापर लोकसभेमध्ये केलं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर मोदी साहेबांनीच सांगितलेलं आहे की बाबांनो, महायुतीच्या नेत्यांचं काही खरं नाही, त्यांच्याकडनं कुठेही Maharashtra चा विकास होणार नाही, त्यामुळे इथं बदल हा 100% होणार हे जर मोदी साहेबांनीच सांगितलं असेल, त्यांच्या अंध भक्तांनी हे समजून घ्यावं एवढीच विनंती इथं करतो.
आज तुम्ही विदर्भ दौऱ्यावर आहे, अमरावती जिल्ह्यात मेळावा आहे. विदर्भात एकूण 62 पैकी किती जागा तुतारीवर लढण्याची तयारी आहे? नागपूर शहरात किती जागा?
एक तर या भागामध्ये अनिल देशमुख साहेब हे पवार साहेबांचे एकदम विश्वासीय व्यक्ती आहेत. इथे किती जागा लढाव्यात याचा निर्णय हा आदरणीय पवार साहेब, अनिल देशमुख साहेब, जयंत पाटील साहेब घेतील. पण एक तुम्हाला सांगतो की सर्व पक्षाला विश्वासात घेऊन जास्तीत जास्त आणि गेल्या वेळेसपेक्षा जास्त जागा आम्हाला कशा मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि महाविकास आघाडी म्हणून जास्तीत जास्त आमच्या तिन्ही पक्षांच्या जागा कशा निवडून येतील यासाठी सुद्धा आम्ही एकत्रित प्रयत्न करू.
सलील देशमुख यांनी सुद्धा मागणी केली होती की त्यांना विधानसभा लढायची आहे, त्यांची काटोलमधूनच लढायची इच्छा आहे. अशा परिस्थितीत हा तिढा तुम्ही कसं सोडवणार, अनिल देशमुख की सलील देशमुख?
नाही, शेवटी एक हे त्यांनी ओपनली मागणी केली असे नाही, कदाचित ती चर्चा असेल.
मग त्यांनी इच्छा व्यक्त केली ऑन कॅमेरा काटोलमधून लढायची.
सगळ्यांची इच्छा असतेच. अनिल देशमुख साहेब, सलील भाऊ असतील, पवार साहेब योग्य असा निर्णय घेतील आणि त्यानंतरच आपल्याला त्या बाबतीत जे काय कळायचं ते कळेल. आणि आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे, आमच्या घरामध्ये लोकशाही आहे, त्यामुळे कोणाला कुठलीही इच्छा असेल तर आम्ही सर्वजण बोलून दाखवतो. चर्चा झालेली बरी असते. महाविकास आघाडीमध्ये असू नये तर आमच्या पक्षात महायुतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिथं रस्सीखेच होते, तिथून एकामेकांच्या कुरघोड्या केल्या जातात, ते महायुतीचा विषय आला, आमच्यात तसं होत नाही. पण अनिल देशमुख साहेब, सलील भाऊ असतील, आमचे सर्व नेते बसून योग्य असा निर्णय घेतील.
एक चर्चा जोरात सुरू आहे की अनिल देशमुख दक्षिण पश्चिममधनं देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध लढणार, तसे काही वृत्ते पण आले आहेत.
आता शेवटी देशमुख साहेब या बाबतीत काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. पण गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर लोकसभेची लीड 2019ची आणि 2024ची याच्यामध्ये यंदा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मतदारसंघातून गडकरी साहेबांना लीड कमी झालेली आहे.
पक्षाचं काय?
म्हणजे कुठेतरी तिथं नाराजगी आहे. नागपूरमध्ये आता लोकच आंदोलन करायला लागलेले आहे की आता विकास बंद करा, का तुम्ही विकास करता, विकास करत असताना त्यातून पैसा खाता आणि त्याच्यामध्ये थोडा जरी पाऊस आला तरी सामान्य लोकांना मोठ्या अडचणी ह्या सोसाव्या लागतात. तुम्ही Maharashtra चे नेते असले तरी तुमचं शहरच जर विकासाच्या बाबतीत चुकीच्या दिशेने जात असेल तर लोक या बाबतीत नाराज आहेत. त्यामुळे अनिल देशमुख साहेब उभे राहिले तेच मोठा चॅलेंज हे देवेंद्र फडणवीस साहेबांना नक्कीच देऊ शकतील. पण तसंच काँग्रेसचे पण काही उमेदवार आहेत जे तिथं असणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेबांना चॅलेंज देतील. पण एक सांगतो, या Maharashtra मध्ये हे सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्यांना त्यांचा मतदारसंघसुद्धा सोडता येणार नाही अशी परिस्थिती या इलेक्शनमध्ये येणार आहे.
तुम्ही आज गडकरींची भेट घेणार आहे, कुठल्या विषयावर भेट आहे, काय चर्चा अपेक्षित आहे?
गडकरी साहेबांना भेटण्याचं कारण म्हणजे त्यांचं जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये माझ्या मतदारसंघाचा एक विषय नेहमी नेहमी मी त्यांना भेटत असतो आणि ते सहकार्यसुद्धा करत असतात. त्यांच्या सारखे नेते फार कमी आहेत भाजपमध्ये, कदाचित असं म्हणावं लागेल अख्ख्या देशामध्ये एकच नेता तसा आहे. आणि मग तो माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळे त्यांना मी तिथे भेटून तो विषय सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
काल मंत्रिमंडळाने नवीन पेन्शन योजनांचा एक मंजुरी दिलेली आहे, कशा प्रकारे बघता?
केंद्राची मंजुरी
म्हणजे राज्य
केंद्राची
Maharashtra पहिलं राज्य.
मंत्रिमंडळाने मंजुरी.
चालू केली आहे, केंद्राची योजना Maharashtra त लागू केली आहे.
नाही, त्या बाबतीत थोडासा विचार आणि अभ्यास करावा लागेल. जर एम्प्लॉईजच्या बाजूने आणि जर तिथे असणारे जे सगळे कामगार आहेत त्यांच्या बाजूने तो योग्य असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. पण तिथे असणारे जे सर्व कर्मचारी संघटना आहेत देश पातळीवर, त्यांनी सांगितले कुठल्याही पक्षाने नाही तर सत्तेत असणाऱ्या पक्षाने या बाबतीतलं राजकारण करू नये, कारण त्यांची ही मागणी अनेक वर्षांपासून होती आणि आता ती जर मान्य केली असेल आणि ती जर एम्प्लॉई जो त्यांची संघटना आहे त्यांनी जर ते त्याचं स्वागतही केलं असेल तर आम्हीसुद्धा त्या बाबतीतलं स्वागत करतो.
दादा,
रोहित दादा, शेवटला
नांदेडचे खासदार.
नांदेडचे खासदार यांचं दुःखद निधन झालं.
खरंच दुःखद घटना आहे. मी आत्ताच इलेक्शन झालं होतं, त्याच्यामध्ये ते स्वतः त्यांचा परिवार असेल, त्यांचे मतदार असतील, त्याचे कार्यकर्ते असेल, सर्व पक्ष मिळून लढत फार मोठी झाली होती. अशातच गेले 10-12 दिवस ते आजारी होते. हैदराबाद का कुठं त्यांना ॲडमिटसुद्धा केलं होतं आणि दुर्दैवाने ते आपल्याला सोडून गेलेले आहे. या दुःखद काळामध्ये त्यांच्या कुटुंबावर जी अडचण आली, त्यांना ॲडमिटसुद्धा केलं होतं आणि दुर्दैवाने ते आपल्याला सोडून गेलेले आहे. या दुःखद काळामध्ये त्यांच्या कुटुंबावर जी अडचण आली, जो दुःखाचा डोंगर हा उभा झालेला आहे, त्यातून बाहेर निघण्याची ताकद ईश्वर त्यांना देव अशी सदिच्छा आणि प्रार्थनासुद्धा या ठिकाणी मी करतो.
Thank you.
Okay दादा, thank you.
एक तो अखेरचा प्रश्न, तुम्ही आता सांगितलं की तिथे तुमचं चॅलेंज राहील दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये, पण तिथे काँग्रेसचे पण उमेदवार आहे, पण माजी गृहमंत्र्यांनी सगळ्यात हेड ऑन पहिले उपमुख्यमंत्र्यांना घेतलेलं होतं, शाब्दिक चकमक सुद्धा झालेली दोन्ही नेत्यांमध्ये. ही निवडणुकीच्या रिंगणात जास्ती रंगतदार आहे.
आता अनिल देशमुख साहेबांना सोपा एक मार्ग होता की महायुतीमध्ये जायचं नाही तर सत्तेत जायचं, पण त्यांनी विचाराला निवडलं, त्यांनी संघर्षाची भूमिका घेतली, त्याच्याचबरोबर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागतं. आता याच्यात अनेक असे नेते आहेत, नुसते जेलचं नाव ऐकलं तरी भाजपमध्ये गेलेत, नाही तर भाजप बरोबर गेलेले आहेत. पण अनिल देशमुख साहेबांमध्ये जे काही आपण विदर्भाचे जे लोक असतात एकदम लढणारे, तशी ताकद तिथं जाणवते. आणि मग अनिल देशमुख साहेब जर ईडीलाच घाबरले नसतील, जेलमध्ये जायला घाबरले नसतील, अन्यायाच्या विरोधात ते लढले, मग अशा प्रकारे जो व्यक्ती अन्याय करतो, Maharashtra चं राजकारण ज्या व्यक्तीने 2014 नंतर अतिशय खालच्या पातळीवर नेलं, द्वेषाचं राजकारण केलं, समाजामध्ये तेढ निर्माण केला, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केला, असे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जर अनिल देशमुख साहेब तिथं उभे राहत असतील आणि महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांचाच त्यांना पाठिंबा असेल तर आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देतो. एक लढवय्या नेत्या, एक अशा नेत्याच्या विरोधात लढत आहे म्हणजे देवेंद्र.